हॅलो हाय नमस्कार मंडळी, मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. गावी आलेले आहे म्हणजे माहेरी आलेली आहे, सॉरी माहेरी आलेले आहे. आणि आता माहेरचा खाऊ जो आम्ही घेऊन जाणार आहोत त्याला एक एक करायला सुरुवात झालेली आहे. तर आज मम्मी गेलेली आहे शेवाळे करायला. शेवया कशा असतात तुम्हाला सगळं दाखवते, बऱ्याच जणांना माहिती असेल, ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी हे मी दाखवणार आहे. तर चालले मी तयारी, असं टोप वगैरे घेऊन असं मी चालली आणायला. तर शरू झोपलेला आहे म्हणून तेवढ्या वेळेत आम्हाला हे करायचंय. बघूयात आता तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवते कशा कशा असतात काय असतात. आणि मला उचलणार नाही ना म्हणून सोबत यांना पण घेतलंय. <laughs> चला आवाज थोडा बदललाय वाटतोय मला, कारण कशामुळे माहितीये का, हसून हसूनच आवाज बदललाय माझा खरं तर. तर चला मग पुढे दाखवते तुम्हाला कसं असतं काय असतं, कितीला भेटतात काय सगळं दाखवते. चला व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. हे काय इथं जायचंय, काय आहे?
आवळा आहे आवळा
कसला आवळा
मुळा
टिकणार नाही ना आम्ही जाऊपर्यंत.
हा शंभर रुपये किलो.
कसं आहे आजो, मोराळा करायचं का? होईल ना आता, ऊन पण पडतंय. करायचं का? सोपाच आहे ग.
तीसचा द्या मला, नाहीतर द्या पंचवीसचाच पावशेर.
घेऊ का?
आता पावशेरला वजन नाही बाळा माझे.
अगं काय घेऊ का सांग फक्त.
हा, तुला येतो करायला?
नाही, पावशेरला वजन नाही.
नाही
सोपाय करूया आपण.
वजन नाही.
लाईट पण गेली, लाईट पण तासभर नाही येणार.
अर्धा किलो आहे का? अर्धा किलोच्या निम्मा निम्मा करा की मग.
नाही ना, एक किलो वजन आहे.
मग एक किलो अर्धा अर्धा काय घेईल?
लाईट नाही व, लाईट गेल्या.
दाखवा जरा.
माझ्या काट्यावर करून.
ठीक आहे,
हम्म हम्म
असा करा, एक किलो करा, तुम्हाला सांगतो असं करा.
आणि त्याचा अर्धा अर्धा करा दोन्ही साईडला.
पाव किलो तर किती आहे? अर्धा किलो ना, अर्धा किलो म्हणते की मी घेतो.
माऊली एक किलो आहे बरोबर आहे, तुम्ही एक किलो करा.
आणि मग ते एक किलो करायचं आणि पाव किलो करायचं असं
अरे लाईट गेल्या का?
लाईट गेली, लाईट तासभर नाही येणार.
मग
आता काय मग?
तिथं वर काम चालू
तुम्ही नाही घेणार का?
आता तुम्हाला
नाही बाई, मला नाही येत करायला. उगाच काय घेऊन करू मग.
पाव किलो किती व्हायचं
नाही नाही, मला येत नाही.
हो करूया की आपल्याला चांगलं वाटतंय. करा करा,
तुम्हाला?
येतंय म्हणल्यावर काय.
किती
अर्धा किलो करा.
हा मग एक किलो करा, अर्धा अर्धा किलो दोन करा.
एक किलो एक किलो नाही की बाळा, घेतल्यासारखं तुम्ही
बघू किती बसतोय बघू. आम्हाला येत नाही हो, येत असतं तर दोन किलो घेतले असते.
नाही ही माणसं आहेत की त्यांच्याकडे घ्यायचं शिकू.
त्यांनाच येत नाही, ते शिकणार आता.
मला येत नाही, मला येत नाही.
है ना,
मग ठीक करून घ्या आपण.
चांगले द्या, काढा हो त्याच्यातले खराब पिवळे पिवळे झालेले सगळे काढा.
चांगलं पिवळं नाही तर चांगला आला
हा आपण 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 वरचा चांगला नाही, हा खराब होत ते एक दिवस पण परत नीट राहत नाही.
ते बाई एक किलो बसले.
वाटत होत.
मग त्यांचं हात जायचं कुठं बसता येतं?
लाईटीनं चांगलाच घोटाळा केला.
हम्म. हा तो खराब झालेला काढा, दुसरा चांगला घाला एक.
नाही ते नाही येणार ते.
घेतल्यासारखं एक किलो तरी घ्यायला पाहिजे ना बाळा.
हम्म. आता करा अर्धा अर्धा त्याच्या.
हे तुम्हाला नाही एक किलो
नाही नाही अर्धा अर्धा करा, भरपूर होतं एक किलो.
हा आता
आता
त्यात व्यवस्थित करता येत नाही.
ऊन पडतंय म्हणून घेतला, ऊन पडला की चांगली होतंय, राहतोय पण.
आमच्या असं करतात काय मोबाईल मध्ये बघून करायचं.
लोणचं आता नाही बाई, आपल्याला करायचं नाही.
घ्या की आपण घेऊयात.
नाही बाई, तू बनव.
बनवते की, बघितलं ना सगळं.
हा घ्या.
मला ना.
हा, त्यात टाका पलीकडे त्याच्यात एक मोरा लागतोय की आजोबा, एक
हम्म.
हा आता करा पाव किलो त्यातलं.
मोरा टाका, दोन्ही ते एक टाका.
हो काय दुसरा द्या.
तू किती घेते? पाव किलो घेते वेगळं? पाव किलो.
वजन होऊ दे नंतर बघ.
थांबा की एक तर बदलून घेते. असा किती किलोचा असणार आहे का एक?
राघव झोपलाय का जरा? झोपलाय.
हा पाव किलो आहे काय?
घ्या. जमलं का? आणि मग
पैसे आणलेत ना? मी नाही आणले, माझ्याकडे पैसे नाहीत.
अरे देवा, मग कसं घ्यायचं? मी पण नाही पैसे आणले.
हे आहेत की कॅशियर आहेत की तो बा.
हे करायचं
होय, पोरीला नाही द्यायचं तर कोणाला द्यायचं?
<laughs> चला मोरावळा घेतलाय, आता मोरंबा तेवढा करायचा.
मी आईला म्हणते जावई बाबूसनी घरात बोलवा तर म्हणते ती यायचं नाही तर पाहुणं म्हणते.
मग ती जाती नाही तर नाही देणार ते.
जाऊ दे.
बघा दुकानातलं काय पाहिजे, आपलं दुकान आहे.
या
<laughs> जावे बापूंना काय दुकानातलं पाहिजे असेल तर.
असं आमचं होतं काय?
हा बस झालं या एवढं सगळं हो.
हा, हे शंभर रुपये त्यांचे.
अर्धा किलो घेतलाय पन्नास रुपये ना.
अर्धा घेतलाय.
हा पन्नास रुपये द्या.
हो देतो देतो बाळा, मी देतो तुम्हाला.
आता घेतलाय का?
नाही नाही त्या म्हणल्या मग त्यांना सांगते हो, त्यांचं चुकलं ना. <laughs>
मग मी तुमचे पैसे घेऊन जाईन का?
नाही बस
शिकाय कशी देणार?
मला वाटलं एक किलो घेतलाय म्हणून मी काय
तुम्हाला
हा
केलं, पण शंभर किलो.
हा शिकाय कशी देणार?
हम्म.
शिक काही तीनशे रुपये किलो कमी नाही.
हो.
नको नको, हाय आता
नाही शिकाय तीनशे रुपये किलो शिक्क आहे.
शिक काय तीनशे रुपये एक किलो?
हो,
शिक्का बघितले कशी?
चांगले का? बघू
ए नको, आपल्या घरी अशी करूया नको.
अगं बघू की.
अगं लय मागे बाई,
तीनशे
तीनशे रुपये किलो लय
हम्म.
रुपये किलो लय माग.
महाग सांगते.
अहो पिशवी भरले झाले
लय महाग आहे.
जाऊ दे शिकते घेत
दोघींनी किती
नाही नाही ऐकले असेल बरोबर.
मग शॅम्पू जाता डब्याला
तुम्ही काय आम्ही कुठं खोटं बोलतो?
मग काय
मग पैसे नको मध्ये
तुम्ही त्याच्यावर बसा की त्यांना खुर्ची द्या.
अहो
आहे ते तुम्हाला देतो.
अहो कसं वाटतंय की त्यांनी उभा
नको म्हणतात तर त्यांना
त्या बघा ते टेबल द्या ते पाण्याला, पाण्याला टेबल द्या की.
राहायचं आपण बसायचं? ते हाय त्यांना बसायला जागा, तुम्ही घ्या खुर्ची.
बस जरा बसायचं
घ्यायचं असेल घ्या जावा. नाही ना घ्या.
तुला माहितीये का काय दाखवलं आम्हाला?
शेवया.
फक्त झालेल्या शेवया.
एक तर आम्हीच तुमची नऊ वाजल्यापासून वाट बघत बसलो, दहा वाजल्यापासून.
होय. <laughs> हे असं मस्त शेवया झाल्यात बरं का.
काम होईल तेव्हा पाणी येत.
लावण्या व्हायला गावात चांगलं.
हवेने वळते ते ना.
हवे नाही, फॅन पण होता एवढ्या उशीर खरं.
होता होय.
हा, लाईटच गेली ना, टाकलं सगळं बटन दाबलं तर लाईट गेली.
पण झाल्या झाल्या सावलीतच ठेवायचं असतं नाही थोडा वेळ.
नाही, तसं काय नसतं.
होय.
शेवाळेवाले बोला की जरा काय काय.
कसं केला काय सांगा आम्हाला जरा.
मायालिशी बोला की.
तुमचं काय नको वाटतं काय.
काय एक किलो जर करायचे असलं तर कसं काय प्रमाण काय त्याचं? एक किलो शेवया करायची असेल तर
पाव किलो पीठ आणि एक किलो गरा
पाव किलो पीठ आणि एक किलो करा बस एवढंच, बाकी काय नाही ना ॲड?
आणि मीठ.
बर.
ते मीठ नाही घातलं की मग आहे नाही.
आहे.
नाही नाही लागत चवीला, नाही व्यवस्थित लागत ते. मँगोच्या शेवया पण असतात ना?
निघत पण असं.
मँगोच्या मला आवडतात पण त्याला आवडत नाही, ते बारका खात नाही फ्लेवर वालं काय साधं.
खीर चांगली लागते.
हा, खीर पण छान लागते मँगोच्या शेवयाची.
मँगो मँगोची शेवई.
मँगोचं लय महाग सांगतात शेवाळ्यान काय.
कितीला मँगोच्या?
शंभर रुपये, दीडशे आता तर पन्नास वाढलं.
अयो, दीडशे रुपये किलो.
टाकायचा मँगो किती एवढा ठेवून
आणि ह्या किती रुपये किलो?
ऐंशी.
अग बाय बाय, किती तर वाढलेत काय.
घरात घाला झाला पन्नास रुपये घेतला याने घरात.
महाग आहे घरा बी आता सगळंच महागलंय.
हम्म.
उन्हाळ्यात आला का नाही कमी होते मग.
म्हणजे थंडीत स्वस्त असतं?
नाही नाही, ह्याचं गाऱ्याचं उत्पादन बंद असतं ना.
थंडीत महाग असतं. थंडीत.
ते बारीक, हा बारीक गारा मिळत नसते.
अगं बाई.
मग ते दिवाळीमुळं.
नाही आता किती दिवस झाले दर वाढलेलंच आहे की गाड्या.
नाही भाऊ उठलेत.
नाही नाही, दुसरं घर आहे ते का नाही, दुसरं घर मिळते ती मोठा, पण ही भेटत नाही.
होय. हा.
रागव का तरी.
श्री झोपलाय हा, ज- शरू झोपलेला उठलेला जरा, परत त्याला झोपून आले.
दर एवढं काउंटर
नाही बाबा, नको आहे का तुम्हाला? नाही का टाकून देते.
लयच आंबट लागतं.
झालं. हा, तुरट असत.
पाणी पिल्यावर गोड होत तोंड.
हम्म.
होय होय.
आवळा तुरट लागतो असा म्हणजे.
वाळ्यात का बघा बघा.
कवा तर लाईट यायची बाया.
चला.
चल तिकडं सर.
काय आमच्या
ते नंतर सांगा मला आल्यावर. हा,
काय काय घेतलंस अजून? होय का?
काय नाही घेतलं, चल. तुला काय करायचं, तुला खायचं काम कर फक्त.
तिकडे एक आहे.
हा,
आहे का चप्पल आहे का?
कुठं आहे?
बोला की.
ती माझे, मला काय वाटलं तू ती घालायला लागली म्हणून मी ही घातली ग.
असू दे असू दे.
बाई.
बघा पुरीला आता.
येते का मम्मी धरायला?
नको
मी घेतलं असेल ना.
नको नको आता काय घेताय?
इथल्या इथं तर आहे.
आई मस्तपैकी माझा एक व्हिडिओ बनव, मी डोक्यावर घेते.
मी घेतो तुझं नको.
अगं माझा व्हिडिओ बनवायचा आहे.
तुझा नको मला बनवायला.
हा देऊ का तुला डोक्यावर?
जड नाही, हलकं. चला हा का घे, मला काय करायचं ते तुला.
हा
हा
चालली बाई, लेकीची पहिली जुळणी झाली.
हा
हा हम्म.
कुठं बी गेली ना हिशोब लावून माझा पुन्हा कामाचं मला म्हणले असतं करून ठेवली असते व्यवस्था.
अरे नाही बाई, मलाच करायचंय ते.
मलाच करायचं कर.
अगं किती थोडं थोडं करावं लागेल, किती खातोय आपण?
किती झाले अगोदर शेवया?
हा लय नाही झालं, थोडंसंच येत. अहो प्लेट प्लेट म्हटलं तरी बघा की <laughs> चार महिन्यात अशा संपून जातील आहे की नाही? काही जास्त दिवस नाही टिकत या शेवया.
हो शेवाय नाही केले.
घरी बनवतो,
वाटतंय मला, वाटतंय महिन्याला आई वर्षाला आपल्याला दहा किलोच्या वर जात असतील शेवया.
होय
घरी बनवता येत नाही ते असं.
मशीन असते का आपल्याकडे? तिची जी लांब मशीन होती का ना शेजारी,
मशीन असते, मशीन
हम्म.
त्या मशीनवर असतंय सगळं ना. बनत त्या भाभीच्यात पण बनत होते ना ग अगोदर
भाभीच्यात लई झालं.
जुनी लोक कशी बनवत असतील शेवाळ्या?
ते आम्ही पण बनवायचो लहानपणी, आहे की नाही काही?
हा मग.
पाटावर वळायचं असते.
नाही ते मग आपलं हे होतं की अगं लाकडी काहीतरी होतं बघ आई आधी, आहे का नाही?
ओय, ओय, तुला नाही, तुला नाही.
हम्म लाकडी पाट त्या चांगल्या वाळ्या बघ.
तू कुठे चाललेला?
तिला म्हणलं गिटाळे अजिबात येऊन नका, पहिले शेवाय गिटाळ्याला झाल्या तर म्हणलं
हम्म जरा
जवळ येतं तेवढं मोकळ्या करून.
बस का?
गाडी काढायची, गाडी काढायची.
दिसत पण नाही याच्यात, सगळं उन्हाचाच बाजार दिसतो याच्यात.
बस बस बस, गुढी पाडू नको. बस बस, नको नको बस.
तू जायचं नाही बरं का तिथं शेवाळ वाढायला काय?
वा वा, असं काय म्हणू नका. माझा तोच विचार झाला आणि तुम्ही डायरेक्ट बोलू नका, जाऊ नको म्हणून आधीच सांगताय. वा हो भीती वाटते होय, भीती वाटते बाळा.
होय चांगला बघ, चांगला आहे.
अरे मला कुठे तू
काय हो? बर चल चल बाळा चल. कुठं जायचं, कुठे जायचं?
अगं त्या दिवशी तुम्हाला रेल्वेच्या दिवशी तुम्हाला अंडी सांगितली आणायला आणि काही मिळाली नाही.
बोलू करायचं नाही
तुम्हाला कसं वाटलं आल्यावर म्हणलं आईने तेवढं मागितलं म्हणलं तेवढं राहिलं म्हणलं.
पाणी आहे का गरम
लावलंय
विचारतोय.
अंडी मागितली म्हणलं तू आणि आणायचं झालं नाही का, मिळालीच नाही
नाही,
मग त्याला गार पाण्यात खेळायला जायचे.
ती येताना गावात. अंडी म्हणते तर
नको बाळा नको, लावा दरवाजा लावा.
तेवढंच राहिलं म्हणलं खायला प्यायला आणलं म्हणलं तेवढं खायला द्यायचं म्हणलं पुढच्या वेळेस म्हणलं.
संध्याकाळी आम्ही थोडंसं बाहेर गेलो होतो, दोघंच गेलो होतो. आणि येताना खरं तर आम्हाला काम होतं बरंचसं, पण काही करता आलं नाही. काही ए टी एम काही चालेना, कुठून पैसे पण निघेनात. त्यामुळं परत मोबाईल पण माझा ऑफ घरी विसरलेला, यांचा मोबाईल ऑफ झालेला, त्यामुळे काही शूट वगैरे काहीच करता आलं नाही. मी येताना तेवढा चायनीज राईस घेऊन आलो. खूप दिवसातून खात होते, मला खूप खायची इच्छा झालेली. आणि जाताना पप्पांनी पण सांगितलेलं की येताना ते घेऊन ये म्हणून घेऊन आलो. तर चला मस्त जेवण करतो, चला बाय बाय.